टोपे साहेब, उपसरपंच दगडूसाहेब मोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तूजी मुंगळे, उपाध्यक्ष पांडुरंगजी परिहार, ज्यांच्या निमंत्रणावरून मी इथं आलो असे लोकप्रिय मुख्याध्यापक पवळे सर. बसा खाली, खाली बसा, बसा निवांत. थोडं नंतर फोटो सेशन करू आपण. या कार्यक्रमाला मुद्दा म्हणून उपस्थित राहिलेले केंद्र प्रमुख जाधव साहेब, बार्शीहून मुद्दाम इथं आलेले आमचे मित्र ज्यांनी आता भावना व्यक्त केल्या असे ॲडव्होकेट विकास जाधव साहेब, उपस्थित सर्व विद्यार्थी, गावचे सर्व नागरिक, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, माझ्याबरोबर आले प्राध्यापक अंकुश नाडे, भिसे सर, कुलकर्णी सर, उपस्थित सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि तरुण मित्रांनो. आता उबाळे सरचं एवढं कीर्तन ऐकल्यानंतर माझं भाषण कोणी ऐकणारच नाही सर. आठ नंतर गेले की बायका सगळ्या तोंड वाकडं करतात, त्यांची सिरियल चालू असते ना, त्यावेळेस जातच नाही मी. त्यामुळे टीव्ही तुम्ही घेतला नाही, परंतु टीव्ही मधून इतरही माहिती बरीचशी मिळते, हे गोष्टी सोडून त्याविषयी फार बोलत नाही मी. या जिल्हा परिषद शाळेत येण्याचं भाग्य मला लाभलं. पवळे सरांना मी धन्यवाद देतो. नेमका दोन दिवसापूर्वी त्यांनी मला फोन केला, मी या भागात येणार होतो, मी लगेच त्यांना हो म्हणून सांगितलं. काही गोष्टींची मागणी त्यांनी केली, पाणी, आता मला माहित नाही तुम्हाला कोण सांगितलं मी पाणी देणार आहे म्हणून. माझ्या हातात पाणी असत मी आता घेऊन आलो असतो टँकर, तर माझ्या हातात नाही ते. वरून पाऊस आल्याशिवाय खाली पाणी येत नाही. तर मी त्यांना सांगितलं बोर तुम्ही पाडा, ज्या दिवशी बोरला पाणी लागेल त्या दिवशी या पोरांना त्या बोरचं पाणी स्वच्छ करून फिल्टर करून पिण्याची व्यवस्था मी करून देईल असं सांगितलं त्यांना. उरलेलं पाणी सगळं झाडं लावा आणि झाडं जगवा. पोरांना पण सांगतो काय, झाडं प्रत्येक मुलाचं एक झाड लागलं पाहिजे सर इथं.
आहे सर.
प्रत्येक मुलाचं एक एकशे तेरा झाडं लावलेत का तुम्ही?
तेरापेक्षा जास्त आहे सर. एकशे वन सिक्स्टी
एकशे तेरा पण त्या प्रत्येक झाडाला त्या पोराची पाटी लावा.
पाटील.
त्या पोरांनी रोजच्या रोज साफसूफ केलं पाहिजे. म्हणजे काय आजूबाजूला घाण असेल त्याला खत बीत, जर का पाऊस पडला नाही, पाणी आपल्या घरून एक लोटाभर पाणी घेऊन यायचं आणि त्याला टाकायचं, ही पण व्यवस्था करा. फार मी आपला वेळ घेत नाही. लोक देवदेव करतात जास्त आणि आपल्या आईबापाकडे बघत नाही, त्याला सोडून देतात.
बदलीच्या वेळेसच आईबाप पाठवतात, माझे आई वडील वृद्ध आहेत आणि त्याला हा आजार आहे म्हणून त्याला ती बदली पाहिजे असते, बरोबर आहे की नाही? विद्यार्थ्यांना पण मी सांगतो, जिल्हा परिषदची शाळा म्हणजे आपल्या ज्या शेतकऱ्याच्या मुलांसाठी चांगल्या प्रकारे सरकारने केलेली व्यवस्था आहे. आपले हे सगळे शिक्षक लोक हे शेतकरी कुटुंबातलेच असतील अशी माझी खात्री आहे. पण ही पोरं शेतकऱ्याची आहे, त्यांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणाचं महत्व काय हे मी सांगायची गरज नाही विद्यार्थ्यांनो. आता या एकशे तेरामध्ये मुली किती सांगा बरं, मुली किती आहेत? एकोणसाठ, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त मुली आहेत की नाही? म्हणजे पोरं शिकत नाही आजकाल. या मुलीला आपल्या आईसारखी भाकरी नाही थापायची, बरोबर आहे की नाही? कोणाला भाकरी थापायची घरी सांगा बरं? सगळ्यांना मोठं व्हायचं की नाही? डॉक्टर कोणा कोणाला व्हायचं सांगा बरं? इंजिनियर कोणा कोणाला व्हायचं? मग आता त्यासाठी काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे त्यासाठी? अभ्यास पण केला पाहिजे. या सरांनी सांगितलं यांचे तिन्ही मुलं वर्गात पहिला नंबर आला. आता सगळ्यांचा काय एकदा पहिला, तू खाली बस बेटा, तुझे फोटो सेशन नंतर करू आपण. आता बस तू निवांत खाली. आता अभ्यास केल्याशिवाय काही उपयोग नाही. शाळेमध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा नुसतं शाळेचे चार तास नाही, घरी जाऊन पण अभ्यास केला पाहिजे. या जिल्हा परिषद शाळेला मी जेव्हा येतो, मी तुमचा फार वेळ घेत नाही, परंतु पवळे सर परंतु खूप धन्यवाद देतो. ज्या प्रतिकूल परिस्थितीत जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही शाळा त्यांनी वाढवली, उच्च दर्जाचं शिक्षण तिथे देऊ लागले. पण तुम्हाला खात्री आहे दहा पंधरा वर्षानंतर पवळे सर किंवा जाधव साहेब जेव्हा दिल्लीला, मुंबईला, पुण्याला जातील, या शाळेतली एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थी त्यासमोर ताट मानेने उभं राहील, सर मी तुमच्या शाळेचा विद्यार्थी आहे, आज पुण्याचा कलेक्टर आहे, कुणी म्हणेल मी पोलीस अधिकारी आहे, कुणी म्हणेल मी शास्त्रज्ञ आहे, कुणी म्हणेल मी इतका धंदा करतो, व्यावसायिक झालोय मोठा. हेच या शिक्षकांनी जे कष्ट या शाळेसाठी घेतलं त्याचं फळ राहील. आणि ताट मानेनं माझं पण नाव लक्षात ठेवा, सतीश चव्हाण मी, बरं का. तुम्ही मोठे झाले की मला पण भेटा कुठं दिसले तर. हसत नाहीत पोरं, मोठं व्हायचं नाही वाटतं कोणाला. किती जणांना मोठं कलेक्टर कोणाला व्हायचं सांगा बरं? तर मुलीला डॉक्टर पण व्हायचं आणि कलेक्टर पण व्हायचं, कसं जमेल? फार तुमचा वेळ घेत नाही. मोठ्या प्रमाणात गावकरी पण उपस्थित झाले. हे फार पवळे सर कमी बघायला मिळतं दृश्य. जिल्हा परिषदचा कार्यक्रम जरी असला, गावातले लोक काय येतात आपले, जातात बघतात, काहीतरी चालू आहे कार्यक्रम असं म्हणतात, परंतु तुमचा तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ सुद्धा उभे आहेत, तिथं आलेले आहेत. ते याच्यासाठी आलेले आहे की तुमच्या शाळेवर त्यांचा किती विश्वास आहे हे दर्शवतं त्याच्यामध्ये. किंवा जे काही इन्व्हर्टर सुद्धा आज घेतले त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि परत एकदा जेव्हा पाणी लागेल तेव्हा मला बोलवावं अशी विनंती पवळे सरांना, गावकऱ्यांना करतो. आणि व्यासपीठाच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.